हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि मार्गशीर्ष महिन्याचा आज शेवटचा गुरुवार आहे, तर तेच आज मी तुमच्यासोबत आजचा व्हिडिओ जो आहे तो शेअर करणार आहे. तर मी बाहेर चौकटीवरती मस्त अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे. त्यानंतर इथे मी पूजा वगैरे सगळी माझी मांडून घेतलेली आहे. जशी मी रोज म्हणजे दर गुरुवारी जशी पूजा करते तशी ते मी पूजा करून घेतलेली आहे. फक्त मला पोथी वाचायची
तर माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि फक्त आता मला पोथी वाचायची आहे, आरती करायची आहे आणि मग नंतर मला नैवेद्यासाठी स्वयंपाक करायचा आहे. आज पुरणपोळी करायचं असं मी विचार केलेला आहे. आणि आज ना मी देवासमोर करते, मी प्रत्येक वेळेस याच्यासमोरच मी पूजा मांडते, पण आज मी पूजा तिथे नाही मांडलेली आहे, असं वेगळं मांडलेलं आहे. आणि बस पोथी वाचून मग स्वयंपाकाला मी सुरुवात करते. 12 वाजलेत आणि आज म्हणजे 12 तर वाजतात, 12-1 तर वाजतातच. दोन्ही पूजा करायचं, घरातली कामं आवरून मग पूजा करायचं म्हणजे केवढा वेळ तर होतोच. तर चला मी पोथी वाचते आणि मग नंतर आरती वगैरे करून स्वयंपाकाला लागते.
तर मी गुरुवारची कशी मांडणी करते याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहे, त्यामुळे प्रत्येक गुरुवारी तीच सारखी सारखी मांडणी काय दाखवायची म्हणून मी नाही दाखवली. फक्त पूजा वगैरे मांडून घेतली. इथे मी आता पोथी वाचून घेते, त्यानंतर आरती करते आणि आरती केल्याच्यानंतर मला लगेच स्वयंपाक करायचा आहे. का तर मी 2-3 म्हणजे असं गोड नैवेद्य वगैरे करत होते, पण पुरणाचा नैवेद्य मी एकाही गुरुवारी केला नव्हता. खीरपुरी असं मी केलं होतं गेल्या गुरुवारी, तुम्ही पाहिलंच आहे. तर या म्हणलं आता शेवटचा गुरुवार आहे तर
तर ना कुकर लावून घेतलेला आहे. आता 1:30 वाजत आहेत, म्हणजे 5-6पर्यंत सगळा स्वयंपाक झाला पाहिजे. नंतर कसं ना हळदी कुंकाला बायका येतात, तर मी कुकर लावून घेतला, आधी पुरण तयार करून घेते, मग नंतर काय स्वयंपाक करायला काय जास्त वेळ लागत नाही, फक्त पुरण तयार करून घ्यायलाच वेळ लागतो. तर मी ते कुकर लावलं आहे, हळूहळू आरामात करायचं, भरपूर वेळ आहे.
तर इथे मी पुरण तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी बटाटे बॉईल करून घेतलेले आहे आणि आमटी बनवण्यासाठी पाणी वेगळं काढून घेतलेलं आहे डाळीचं. आणि इथे ना मी बटाटे थंड होण्यासाठी काढून घेते. तर असं मी जास्त काही मोठा व्हिडिओ नाही बनवले, सगळ्या गोष्टी मी प्रॉपर शूट नाही केल्यात, फक्त थोडं थोडं जसं मी करते. तर बटाटे बॉईल झाल्याच्यानंतर मी ते सगळे भांडी जी आहेत ना लगेच घासून घेत होते. पुरण केल्याच्यानंतर पुरणाची जी भांडी होती ती लगेच घासून घेतली, का तर आपण असं एक्स्ट्राचं स्वयंपाक जर काही करायला गेलो ना तर भांडी खूप पडतात. आणि त्या उलट माझा आज उपवास पण आहे. सकाळपासून मी काही खाल्लं नव्हतं, फक्त एक कप चहावरती होतं, पाणी पण नाही पिले होते मी. तर असं माझा म्हणजे कडक उपवास, म्हणजे यावर्षी मी काहीच न खाता, फळं पण नाही खाल्ली, शाबू पण नाही खाल्लं, काहीच नाही न खाता यावर्षी माझे उपवास होते. तर इथे बघा मी बटाट्याची भाजी जी आहे ना ती मी इथे बनवून घेते.
यामध्ये ना मी लसूण आणि कांद्याचा वापर नाही केलेला आहे. मी सात्विक जेवण बनवलेलं आहे. तर इथे मी जिरं, मोहरी, आलं आणि कोथिंबीरीची पेस्ट, हिरवी मिरची आणि मटार टाकून ना चांगलं परतून घेतलेलं आहे. तर मला असं मटार टाकून ना, मटारच्या सीझनमध्ये मी प्रत्येक गोष्टीमध्ये मटार टाकत असते. भात असेल किंवा भाजी असेल, शक्यतो मी जास्त मटारचा वापर करते. तर इथे मीठ, हळद टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी बटाटा हातानेच मॅश करून टाकते. तर खूप सोपी आणि मस्त अशी रेसिपी आहे आणि आलं आणि सॉरी लसूण आणि कांद्याची काही गरज पडत नाही कोणत्याही भाज्यामध्ये. तर इथे कोथिंबीर वगैरे टाकून भाजीला एक वाफ काढली आणि साईडला केलं आणि सेम कढई तीच घेतली आणि त्यामध्ये मी भाताला पण फोडणी दिलं, जिरं टाकलं आणि मटार टाकून छान असा फोडणी दिला मटार राईससारखं. तर इथे बघा कढीपत्ता टाकून मी फोडणी दिला होता. कढीपत्ता, जिरं आणि मटार टाकून बनवलेला आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकून याला छान असं शिजवून घेते आणि भात झाल्याच्यानंतर मग मी आमटीला पण फोडणी दिली. खूप साधं आणि सिम्पल बनवलं होतं, खूप काही बनवलं नव्हतं का आता घरामध्ये आम्ही काही जास्त माणसं नाही आहे. फक्त आज मी एक दोघाला बोलवलं होतं जेवायला, पण एवढंच बस, बाकी मी काही नाही केलं. का तर उपवासाच्या दिवशी काही करायची इच्छा होत नाही. तिकडे मी आमटी झालेली आहे, भात झालेलं आहे, पीठ मळून घेतलेलं आहे पोळ्यांसाठी आणि त्यानंतर म्हणजे सगळं झालेलं आहे, ऑलमोस्ट सगळं झालं. आता किचन साफ करून घेते आणि मग जेवताना मी पोळ्या बनवून घेतल्या होत्या. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं, मी काहीच नाही आवरलं, म्हणजे गॅस वगैरे आवरलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी मी इथे भांडे घासते, का तर रात्री मी भांडे घासले नव्हते आणि मला रात्री खरं सांगते मला ना एवढं विकनेस आलं होतं, मी काहीच खाल्लं नव्हतं आणि पुरणाचा स्वयंपाक थोडा असो जास्त असो थकवा येतोच, म्हणून मी रात्री काहीच काम केलं नव्हतं. मग आता इथे भांडे वगैरे घासते आणि बस एवढंच मी शूट करू शकले. आता समजू शकता उपवास जर असेल ना तर आपल्याला काही करायची इच्छा नसते. बस आपल्याला कोणीतरी आयतं जेवण द्यावं असं वाटतं, पण ते शक्य नाही आहे आपल्या तर आयुष्यामध्ये किंवा महिलांच्या आयुष्यामध्ये ते शक्य नाही आहे. उपवास असेल का किंवा काही अडचणी असल्या तर आपल्यालाच बनवून खावं लागतं. तर इथे नेक्स्ट डेचा होता हा व्हिडिओ. नेक्स्ट डे मी सगळं आवरलं, डुगूला स्कूलला पाठवलं. रुद्रला क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत, दोघांच्या शाळा वेगळ्या आहेत, त्यामुळे रुद्रला क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत 4-5 दिवस, 8 दिवस काहीतरी. तर बस एवढाच माझा आजचा व्लॉग होता. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.